आहा, कडक आहे.
काय नाही, तू विचार बोलू त्याला, त्याला बोल, मी त्याला बोललो.
तसा नाही भेटायचा.
हो हो ओके.
आहा.
खूप चांगल्या अशा साईजचा साप अनिकेतने पकडलेला. तर जर कुठं साप आला अलिबाग तालुक्यात म्हणजे पोयनाडपासून जवळपासच्या गावामध्ये अनिकेत जाऊ शकतो पकडायला. तो असेल तर मी तुमचा न त्याचा नंबर तुमच्या स्क्रीनवर दाखवतोय, त्या नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि आज बघ बघू शकता तुम्ही सुंदर असा साप पकडलेला आहे. साईज बघू शकता, एकदम हेल्दी साप आहे. तर त्याला आपण थोड्या वेळात रिलीज करून टाकणार आहोत मित्रांनो. तर त्याला आता याला बरणीत भरून टाकू पहिला. बरणी आहे छोटी, साप आहे मोठा, त्यामुळे एवढा वेळ गेला बस आतमध्ये टाकायला, नाही तर इझी जातो. बरणी जर मोठी असती ना तर इझीमध्ये गेला असता. तर आता ह्याला आपण चांगल्या फॉरेस्टमध्ये म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात सोडून देणार आहोत. तर अनिकेत अनिकेतचा परत एकदा फोटो हे कर. तर मित्रांनो कुठं साप भेटला तर आपण अनिकेतचा नंबर डिस्प्ले करतोय, त्याच्यावर नक्की कॉन्टॅक्ट करा. हे बघा मस्त मित्रांनो, साईज एक नंबर आहे, हेल्दी साप आहे.
मी शंभर टक्के येईन पकडायला.
त्याला आपण कधी एक तास झाला ना पकडून, एक तास झाला पकडून, आता त्याला आपण जाऊन मस्त त्याच्या चांगल्या निसर्गाच्या सानिध्यात सोडून देणार आहोत मित्रांनो.
हो.
साप एक नंबर आहे, चला त्याला रिलीज करू. तर मित्रांनो तुमच्या आजूबाजूला जर हा साप आढळला तर कृपया करून मारू नका, कारण हे सुद्धा आपल्या पर्यावरणाचाच हिस्सा आहेत. यांना वाचवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो बघू शकता आपण ह्याला आता त्याच्या सानिध्यात सोडलेला आहे आणि मस्त की पाण्याची पण सोय आहे तशी. आता तो चांगला गेलेला आहे जागेत चांगल्या रिलीज. अशा प्रकारे आपण त्याला मस्त पाण्याच्या ठिकाणी सोडलेला आहे. आता तो त्याचा पोट भरेल कसा भरायचा आहे ते. चला मित्रांनो, त्यात त्याची काही चुकी नाही, सगळीकडेच घरं होत गेलीत, त्यांच्या जागेमध्ये आपण आता घरं बांधली. जंगलं सगळी जंगलं तोडून आपण घरं बांधायची सुरुवात केली, त्यामुळे आता काही सापांना राहायला जागा नाही, त्यामुळे ते मानवी वस्तीमध्ये जास्त येतात. तर असो कुठं भेटले तर सांगा, मी नंबर डिस्प्ले करतोय परत एकदा, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. अनिकेत किंवा मी असेल तर मी येईन, दोघांपैकी एक पकडून घेऊन जाईल. चला बाय.